बंदी असतानाही कत्तलीसाठी गायींची वाहतूक होते. लव्ह जिहादचे प्रकार वाढतायत. विशिष्ट समाजाकडून मोबाईलवर आक्षेपार्ह स्टेटस ठेवले जात आहेत. तर मदरशांमध्ये परराज्यातून येणाऱ्यांवर बंदी घालावी अशा मागण्यांसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं येत्या मंगळवारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. वेळप्रसंगी या मागण्यांसाठी आमरण उपोषण करण्याचा निर्णय सकल हिंदू समाजाच्या वतीनं घेण्यात आला. शुक्रवारी सायंकाळी राधाकृष्ण मंदिरात शहरातील हिंदुत्ववादी संघटनांची बैठक झाली. शाहूपुरीतील राधाकृष्ण मंदिरात शुक्रवारी सायंकाळी सकल हिंदू समाजाची बैठक झाली. यावेळी गजानन तोडकर, उदय भोसले, राजेंद्र तोरसकर, अभिजित पाटील उपस्थित होते. लव्ह जिहाद विरोधात कठोर कायदा व्हावा, गोमातेची वाहतूक आणि कत्तल रोखावी, धार्मिक शिक्षण घेण्यासाठी परराज्यातून Kolhapur आत येणाऱ्यांवर बंदी घालावी, मदरशांमध्ये नेमकं कोणत्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं याची चौकशी व्हावी, मोबाईलवर धार्मिक तेढ निर्माण करणारे स्टेटस लावणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशा अनेक मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली. मंगळवारी 24 जून रोजी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेऊन या परिस्थितीची कल्पना द्यावी, जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणेनं वेळीच लक्ष दिलं नाही तर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी विशाल पाटील, सौरभ निकम, विकास जाधव, संदीप सासणे, सुनील सामंत, हर्षद सांगावकर, निलेश सूर्यवंशी, विक्रम जरग यांच्यासह सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.